पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेलेल्या फिर्यादीला पोलीस कर्मचाऱ्यांची मारहाण केल्यामुळे फिर्यादी जखमी. संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे धाव. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या डोंगरगाव येथील राघोजी माधव दारमोडे यांना दिनांक 16 एप्रिल रोजी त्यांचा मोठा भाऊ प्रभाकर दरमोडे यांनी शेतात जात असताना वाद करून भांडण केल्यामुळे राघोजी माधव दरमोडे यांनी दिनांक 16 एप्रिल रोजी याबाबत फिर्याद देण्यासाठी पोफाळी पोलीस स्टेशनला गेले असताना तेथील पोलीस कर्मचारी नाना मस्के यांनी त्यांची तक्रार न घेता उलट फिर्यादी यास चमड्याच्या पट्ट्याने मारहाण करून फिर्यादीच्या डाव्या कानावर हाताने चापटा मारल्याने फिर्यादीच्या कानाचा पडदा फाटल्यामुळे त्यांना मोठी दुखापत झाली आहे. यास पूर्णपणे पोलीस कर्मचारी नाना मस्के हे जबाबदार असून घडलेला संपूर्ण प्रकार तेथील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे, असे फिर्यादीने तक्रार अर्जात म्हटले असून याबाबत संबंधित पोलीस कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन पोफाळीसह जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती व मानव अधिकार आयोग मुंबई यांच्याकडे तक्रार सादर केली आहे. पोफाळी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी आलेल्या फिर्यादीस तक्रार न घेता मारहाण करून असभ्य वागणूक दिल्यामुळे पोफाळी पोलीस प्रशासनाचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक पवनकुमार बनसोड योग्य ती दखल घेऊन कार्यवाही करणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशांत देशमुखसह मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.